आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
या शरीराच्या आत जे मन आहे तेच सुख, दुःख, वेदना आणि प्रसन्नतेच्या भावनांचं वाहक आहे. आणि माया प्रत्येकाची परीक्षा त्याच मनाद्वारे घेत असते. भविष्याबद्दल माहीत असणं किंवा नसणं ही काही फार मोठी गोष्ट नाहीये. योग्य साधनेने कोणीही व्यक्ती त्रिकालदर्शी होऊ शकतो.
दादा, मला तर वाटतं की भविष्याचं ज्ञान असणं ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. पुढे काय होणार आहे हे जाणण्याची इच्छा तर सर्वांनाच असते. प्रश्न याच्या पुढे पण आहे दादा. आर्य सुमंतांना आधीपासूनच माहीत होतं की सीतावहिनीला पुन्हा वनवास भोगावा लागेल. त्यांचं म्हणणं आहे की स्वर्गीय पिताश्रींनाही या साऱ्या घटनांबद्दल माहिती होतं. त्यांना महर्षी दुर्वासांनी सगळं सांगितलं होतं. जर त्यांना हे सगळं आधीच माहीत होतं तरी त्यांच्या मनाला इतकं दुःख, इतक्या भयानक वेदना का झाल्या?
कारण हाच ह्या शरीराचा गुण आहे. ह्या शरीराच्या आत जे मन आहे तेच सुख, दुःख, वेदना आणि प्रसन्नतेच्या भावनांचं वाहक आहे. आणि माया प्रत्येकाची परीक्षा त्याच मनाद्वारे घेत असते. भविष्याबद्दल माहीत असणं किंवा नसणं ही काही फार मोठी गोष्ट नाहीये. योग्य साधनेने कोणीही व्यक्ती त्रिकालदर्शी होऊ शकतो.
दादा, मला तर वाटतं की भविष्याचं ज्ञान असणं ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. पुढे काय होणार आहे हे जाणण्याची इच्छा तर सर्वांनाच असते. एखाद्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची नसेल तर मग काय महत्त्वाचं असेल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की दुःख आणि सुखाच्या वेळी माणूस कसा वागतो. तो भावनांच्या जखमा झेलूनही आपल्या धर्म आणि कर्तव्यावर स्थिर राहतो की नाही. म्हणूनच मी भविष्याच्या माहितीला अजिबात महत्त्व नाही देत. हे बघ लक्ष्मण, जे व्हायचं ते होणारच, परंतु त्याचा सामना आपण कशा प्रकारे करतो हीच महत्त्वपूर्ण गोष्ट आहे.